आम्ही कोण? गोपाल कृष्ण. आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. गवळणी शिधा मार्ग सोडून आज आडमार्गाने जात आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. परंतु जर मी एकटा गेलो तर मजा येणार नाही. माझा लहानपणाचा मित्र, त्याला बोलवतो, संगतीला घेतो आणि बाजारात जातो. अरे सुदामा!
राम राम बदामा.
अरे बदामा म्हणतो का मला?
हॅलो.
माझं नाव बदामा आहे का?
माझं नाव सुदामा आहे का?
काय नाव तुझं सांग.
एक मिनिट. एवढ्या पब्लिकमध्ये आनंद पाटील, आनंद पाटील कोणी असतील त्यांनी त्यांच्या घरी जायचंय अशी त्यांना विनंती आहे. आनंद पाटील कोणी असतील त्यांनी त्यांच्या घरी जायचं. निवेदन संपलं.
हा?
नाव सांग तुझं ओरिजिनल.
माझं नाव माहिती नाही?
नाही.
नार्या.
अरे वा, तुझ्या आई वडिलांनी तुझं किती प्रेमान नाव ठेवलं, नारायण.
होय, नेमका बोल बरं.
हा?
माझं नाव नार्या आहे, नार्या.
एवढं होत का बरं भाऊ?
माझं नाव तसंच आहे.
तुला जर नारायण म्हणलं तर काय होतं?
हा, भाकर खात नाही मी.
जर नार्या म्हणलं मग?
इतकं मोठं खातो.
मग तुला काय नार्या म्हणावं लागेल का?
नार्या.
भाऊ नार्या.
काय रे माया मागल्या बायकोचा पोऱ्या. की, की, की.
आराम.
चला.
कुठे चालता? कुंजवनात चालता का?
हा.
चला, चला.
चला.
वा भाई वा, वा, वा.
वा, वा, वा.
याला म्हणावं कुंजवन.
अरे वा.
काय कुंजवन आहे! नाही, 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 जणू काय इंद्र भवनम आहे.
अरे वा, अरे वा, भवनम.
इंद्र भवनम.
उंदराचे भवन.
आता या मार्गाने गवळणी येतील.
हा.
आली गवळण धरली माझे.
दाबली.
आली गवळण धरली माझे.
दाबली.
जर मारताना मेली तर?
देवाला पावली.
जर एखादी वाचली?
आपले काम पडे ना.
कशाला, कशाला?
स्वयंपाक पानाला.
अरे, अरे, अरे. हा? नाही.
खरं नाही, ते कच्चा, कच्चा, पच्चा, पच्चा बघा.
आली.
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 हा, असं आहे. तीच ही.
हीच ती.
तीच ही.
हीच ती.
तीच ही.
हीच ती.
इथं झालं ना.
बोलून घेते बाईला. या बाई. काय नाही, या जसं काय पुरण मध्ये झालं, त्या त्यामुळे तेच भेट आते वय, त्यामुळे कल कल चालू आहे. हा बाई, माल काय तुमच्याजवळ?
मी काय आणलंय दूध.
दूध? हा, चालू द्या मग.
हा, चला.
रसिकराज, लोहारा आणि लोहारा पंचक्रोशीतून आलेले सर्व भक्त आणि भाविकांना आणि तमाशा शौकीन रसिकांना मास्टर रतनभाऊ नगरदेवळेकर यांचे चिरंजीव मास्टर सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर या पार्टीचा मानाचा मुजरा. रसिकांनो, लोहारा गाव काही आम्हाला नाही की आम्ही गावात नाही, कारण गावामध्ये गाड्या आल्या त्या टाइमापासून तर आतापर्यंत जे गावकरी मंडळीने सेवा केली आणि तेही तरुण पिढीने सेवा केली, त्याबद्दल त्यांना कोटी कोटी प्रणाम. कारण गावामध्ये गाडी आली काय त्या गावकऱ्यांची सेवा करण्याची पद्धत. आम्ही काही नातलग नाही, काही सगे नाही, काही सोयरे नसताना देखील आम्हा गरीब कलावंताची सेवा एखाद्या साधू संतप्रमाणे, एखाद्या सगासाई इष्ट मित्र जन्मगोताप्रमाणे सेवा केल्याबद्दल कंपनी आणि कंपनीचे मालक आभारी. झाली गणगवळण. त्या गणगवळणमध्ये एखाद्या वेळेस आमच्या कलावंताचा वेडा वाकडा बोबडा शब्द पडला असेल किंवा रात्रभरात पडेल का की शेवटी हा एक तमाशा आहे. म्हण आहे की लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा. तमाशाच्या माध्यमातून एक दोन वेडा वाकडा शब्द जाणारच. त्या शब्दाची माफी माननीय सरपंच साहेब, माननीय पोलीस पाटील साहेब, माननीय चेअरमन साहेब, ग्रामपंचायत सदस्य, स्टाफ, बंदोबस्तसाठी आलेले हेड कॉन्स्टेबल साहेब आणि बसलेले रसिकजन, माता आणि भगिनी, त्या शब्दाची आम्हाला क्षमा करतील अशी मी जाहीर माफी मागतो. झाली गणगवळण. आता 5 ते 10 मिनिटाचा हास्यकार होईल. हास्यकार झाल्यानंतर आपल्या आवडीनिवडीची रंगबाजीला सुरुवात होईल. रंगबाजी कमीत कमी 1.5-2 तास रंगबाजी चालेल. आणि रंगबाजी सुटल्यानंतर म्हण आहे की ज्या तमाशाला वग नाही तो तमाशा नाही, तो एखादा ऑर्केस्ट्रा किंवा जलसा पार्टी. तर हा मर्यादित ढोलकी तुणतुण्याचा तमाशा असल्यामुळे टायमा अभावी वग होईल. पाहिजे फक्त अशी शांतता, कारण एवढं प्रेम दिलं गावाने. याला म्हण आहे की डोंगराचे आवळे समुद्राचं मीठ यांचं मिलन होतो एका समायाशी. डोंगराचे आवळे समुद्राचं मीठ यांचं मिलन होतो एका समायाशी. तुम्ही वृक्ष, आम्ही पक्षी, आलो तुमच्या छायेशी, नका धुडकावून लावू या गरीब कलावंताची. हीच विनंती आपल्या पवित्र चरणाशी. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर ऐकूया शेवट कृष्णाची.